डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी असं म्हणाले होते की जो समाज स्वतःच्या हक्क अधिकारासाठी लढत नाही तो समाज कधीच पुढे जाऊ शकत नाही. याही पुढे जाऊन बाबासाहेब आंबेडकर असंही म्हणाले होते की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर जाऊन लिहा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात व्हायचंय. हाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आत्मसात करून आंबेडकरी समाज आपलं राजकारण देशात आणि महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संघर्षाच्या या प्रवाहामध्ये आंबेडकरी समाजाचं देखील एक वेगळंच योगदान राहिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना सामाजिक न्यायाच्या, स्वाभिमानाच्या आणि बौद्धिक क्रांतीच्या वाटेवर उभा करून महाराष्ट्रासाठी एक नवीन संविधानिक मूल्यावर राजकारण करण्यासाठी जो मार्ग दाखवला, त्याच मार्गावर चलत हा समाज आपला या महाराष्ट्राच्या राजकारणावर एक दबावगट निर्माण करतोय. महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज हा 12 ते 13% असेल, परंतु तरीही विधानसभा आणि लोकसभा अशा मतदारसंघामध्ये आपला प्रभाव त्यांनी दाखवला आहे. या महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक नेते घडवलेले आहेत. म्हणून आज आपण आंबेडकरी समाजातील 5 पॉवरफुल नेते कोण, त्यांचा प्रभाव क्षेत्र कोणतं आणि त्यांनी समाजासाठी काय केलं, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. आंबेडकरी राजकारणाची सुरुवात झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासूनच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती, पण त्यानंतर बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची मांडणी केली आणि त्यानुसार रिपब्लिकन पक्ष स्थापन झाला. याच पक्षामध्ये अनेक गट तट आज घडीला निर्माण झाले, परंतु या संघर्षातूनच आंबेडकरी समाजाला नवीन नेते देखील मिळाले आहेत. यातलेच एक आपल्या व्हिडिओतील नंबर 5 नेते आहेत ते रासू गवई यांचे सुपुत्र राजेंद्र गवई हे. रासू गवई यांनी आपला राजकारणामध्ये एक वेगळा दबदबा निर्माण केला होता. रासू गवई यांनी बिहार, सिक्कीम, केरळ या राज्याचे राज्यपाल म्हणून काम पाहिलेलं होतं, तर 30 वर्ष ते विधान परिषदेवर आमदार म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं होतं. त्याचबरोबर विधान परिषदेवर असताना सभापती, उपसभापती, त्यासोबत विरोधी पक्षनेत्या असल्या जबाबदार पदावर त्यांनी जबाबदारी सुद्धा निभावली आहे. रासू गवई हे लोकसभेवर आणि राज्यसभेवर सदस्यही राहिलेले आहेत. आपल्या राजकारणाच्या माध्यमातून त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं आणि त्यांच्या निधनानंतर मात्र त्यांचे सुपुत्र राजेंद्र गवई यांनी आपली सूत्र त्यांच्या वडिलाच्या आपल्या हाती घेतली आणि 2009 मध्ये लोकसभेच्या तोंडावर राजेंद्र गवई यांनी राजकारणामध्ये आपली एंट्री केली. 2009 मध्ये लोकसभेमध्ये राजेंद्र गवई यांनी जोरदार तयारी सुरू केली. यासोबत तेव्हा शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांनी अमरावतीतून पहिल्यांदाच निवडणूक ते लढवत होते.
त्यावेळी 54,000 मतांनी हा राजेंद्र गवई यांचा पराभव झाला होता. त्यांना 2,54,000 इतकी मतं मिळाली होती. तर 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजेंद्र गवई यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत देखील तगडी लढत दिली होती. तर 2019ला मात्र त्यांनी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात न उतरता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर असणाऱ्या नवनीत राणा यांना पाठिंबा दिला आणि त्यांचा प्रचारही केला आणि त्यांना निवडून देखील त्यांनी आणलं होतं. असे राजेंद्र गवई यांनी आपले पिता रासू गवई यांचं अमरावतीमध्ये केलेलं वर्चस्व चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं. म्हणून आंबेडकरी समाजामध्ये त्यांना देखील मानणारा एक वर्ग आहे. आता आपल्या या व्हिडिओतले क्रमांक 4 चे नेते आहेत डॉक्टर जोगेंद्र कवाडे. जोगेंद्र कवाडे यांनी पीपल्स रिपब्लिकन पक्ष काढला आणि चिमूर लोकसभा मतदारसंघातून 12व्या लोकसभेमध्ये ते निवडून देखील आले होते. तर विधान परिषदेवर ते आमदार देखील होते. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराप्रसंगी जो संघर्ष झाला त्याच्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा सहभाग होता. त्यांनी हजारो भीमसैनिकांसोबत घेऊन संभाजीनगरपर्यंत मोठा लॉंग मार्च काढला होता. जोगेंद्र कवाडे यांची राजकारणात सुरुवात झाली होती ते 1998 मध्ये चिमूर लोकसभा मतदारसंघातून तेव्हा रिपब्लिकन पक्षा माध्यमातून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि तेव्हा निवडून सुद्धा आले होते. तर पुढे 2014ला ते विधान परिषदेवर आमदारही झाले. आता जर बघितलं तर त्यांनी 1997ला काँग्रेससोबत युती केली होती, परंतु त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीमध्ये देखील सत्तेमध्ये भाग घेतला होता. त्यानंतर पुन्हा आता जेव्हा एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली तेव्हा 2023 मध्ये जोगेंद्र कवाडे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी युती केलेली आहे. असे जोगेंद्र कवाडे हे देखील समाजामध्ये त्यांनी आपलं स्वतंत्र राजकारण सुरू करून समाजामध्ये आपला एक प्रभाव गट ते निर्माण करू पाहत आहेत. आता यानंतरचं तिसऱ्या क्रमांकाचं नाव आहे ते बाळासाहेब आंबेडकरांचे बंधू असणारे आनंदराज आंबेडकर यांचं. आनंदराज आंबेडकरांनी 1998 मध्ये रिपब्लिकन सेना नावाची एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी राज्यभर आंदोलनं आणि मोठमोठे मोर्चे देखील काढलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक इंदू मिलमध्ये व्हावं यासाठी त्यांनी जोरदार प्रदर्शनं केली. आनंदराज आंबेडकर यांनी दादर इंदू मिलमध्ये केलेलं आंदोलन चांगलंच राज्यभर गाजलं होतं. आनंदराज आंबेडकरांनी इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं स्मारक व्हावं अशी मागणी केली होती. जर तुम्ही याबाबत काही निर्णय घेतला नाही तर रिपब्लिकन सेना ही त्या इंदू मिलची जागा ताब्यात घेईल असं देखील इशारा दिला होता. आणि त्यानंतर त्यांनी 26 दिवस इंदू मिलचा परिसर हा आपल्या कार्यकर्त्यांनी व्यापून टाकला होता. यामुळं आनंदराज आंबेडकर तेव्हा महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचले होते. त्यामुळं आनंदराज आंबेडकर यांनी देखील आपला एक प्रभाव निर्माण केला. आनंदराज आंबेडकर यांनी अमरावतीच्या लोकसभेमध्ये 2024 मध्ये अर्ज देखील दाखल केला. यांनी अमरावतीच्या भागामध्ये आपला बराचसा प्रभाव निर्माण केला आहे. आता आहेत क्रमांक 2 चे नेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले. रामदास आठवले हे चळवळीतून पुढे आले. आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर प्रसंगी संघर्ष केला आणि त्या संघर्षातून रामदास आठवले हे नाव महाराष्ट्राला परिचित झालं. 1990 ते 1996 या काळामध्ये रामदास आठवले हे विधान परिषदेवर आमदार होते. याच काळात ते महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री देखील होते. पुढे 1998 ते 2009 या काळामध्ये ते खासदार देखील होते. त्यानंतर 2014ला राज्यसभेवर त्यांची निवड झाली आणि 2016 पासून ते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री या खात्याची जबाबदारी आजपर्यंत रामदास आठवले यांच्यापाशीच आहे. म्हणजे एकंदरीत त्यांच्या राजकारणाकडे जर बघितलं तर रामदास आठवले हे 1990 पासून 2025 पर्यंत म्हणजे आजपर्यंत ते सत्तेमध्ये सर्वाधिक काळ आहेत. कधी काँग्रेसमध्ये तर कधी युती आघाडी सोबत त्यांनी संगनमत करून त्यांनी राजकारणामध्ये आणि सत्ता काळामध्ये आपलं एक स्थान निर्माण केलं. असे रामदास आठवले यांनी आपल्या राजकारणाची पहिली सुरुवात केली होती ती रिपब्लिकन पार्टीतूनच. रिपब्लिकन पार्टीमधूनच त्यांनी RPI मधून आठवले गट हा वेगळा काढला आणि आपल्या स्वतंत्र राजकारणाची एक छाप महाराष्ट्रावर उमटली. कधी एक दलित चेहरा म्हणून काँग्रेसला त्यांची गरज वाटली म्हणून काँग्रेसनं त्यांना अगोदर संधी दिली आणि या संधीतच सत्तेचा काळ त्यांच्याकडे आला आणि रामदास आठवले यांनी समाजामध्ये काम करायला सुरुवात केली. त्यानंतर आता जेव्हा भाजपवर संविधान विरोधी म्हणून टीका होत असताना एक दलित चेहरा म्हणून भाजपसोबत असणारं प्रतिनिधित्व असणारं ते रामदास आठवले यांच्याकडे पाहिलं जातं. आजच्या काळात देशभरामध्ये भाजपकडे रामदास आठवले यांच्याकडे एक दलित प्रतिनिधी म्हणून पाहिलं जातं. याच माध्यमातून रामदास आठवले यांनी देशभर आपल्या कामाचा आणि त्या माध्यमातून लोकांवर आपला प्रभाव निर्माण केला आहे. आता आहे ते नंबर 1 चे नेते, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी देखील आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती ती RPI मधूनच. 1990 ते 1996 यामध्ये ते राज्यसभेचे खासदार देखील होते. 1994 मध्ये प्रकाश आंबेडकर यांनी भारिप बहुजन पक्षाची स्थापना देखील केली. तर पुढे 1998 ते 1999 या काळामध्ये ते 2 वेळा अकोल्यातून खासदारही होते. तर 2018 मध्ये त्यांनी भारिप बहुजन हा पक्ष बरखास्त करून वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष काढला आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळंच वळण मिळालं. वंचित बहुजन आघाडीने पुढील 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उडी घेतली आणि राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार दिले आणि यामध्ये त्यांनी तब्बल एकूण 41 लाख मते घेतली. यामध्ये वंचितचे एकूण 48 जागांपैकी 39 जागांवर उमेदवार हे त्यांचे तिसऱ्या क्रमांकावर होते. या वंचितच्या उमेदवारीहूनच काँग्रेस आणि आघाडीला फटका बसल्याचं देखील त्या काळी बोललं होतं. वंचितने लोकसभेत त्यांना एकही खासदार निवडून आणता आला नाही, परंतु याचा फटका त्यावेळी काँग्रेस आणि आघाडीला चांगलाच बसला होता. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुका लागल्या आणि विधानसभेतही वंचितने एकूण राज्यात 24 लाख मते घेतली आणि यावेळी देखील त्यांनी काँग्रेस आणि आघाडीला चांगलाच प्रकारे याचा फटका बसला होता. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या माध्यमातून 2019ला आपली ताकद राज्याला दाखवून दिली आणि त्यानंतर त्यांनी असं समीकरण तयार केलं की आम्हाला सोडून राजकारणाची समीकरणं तुम्हाला बदलता येणार नाही, हे प्रकाश आंबेडकर यांनी दाखवून दिलं. आणि त्यानंतर मात्र प्रकाश आंबेडकर यांनी जोमानं कामाला लागले. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी पुढील निवडणुका देखील लढवल्या, परंतु त्यात म्हणावं तसं यश त्यांना संपादन करता आलं नाही. तरी देखील एक आपली स्वतंत्र वोट बँक घेऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपला प्रभाव दाखविला आहे. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना मानणारा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वर्ग आहे. विशेषतः अकोल्यामध्ये त्यांची सत्ता आणि अकोला पॅटर्नची त्यांची चर्चा पाहता अकोल्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्यांचा प्रभाव वाढत आहे. तर ही झाली महाराष्ट्रातील आंबेडकरी समाजातील 5 पॉवरफुल असणारे नेते. परंतु या व्यतिरिक्त आणखीनही महाराष्ट्रामध्ये समाजातील नेते आहेत, परंतु त्याबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते कमेंट करून नक्की लिहा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.